MPSCचा नवा पेपर, शिस्तीचा अध्याय. MPSCची तयारी करत असाल तर थांबा, ही माहिती तुमच्याकडे असणं अत्यावश्यक आहे, कारण MPSCने परीक्षेत काही महत्वाचे नवे बदल केलेत. 1 मार्च 2026 पासून MPSC परीक्षांचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आतापर्यंत ज्या उत्तरपत्रिकेकडे केवळ मार्क करा आणि पुढे चला अशा नजरेनं पाहिलं जायचं, तीच उत्तरपत्रिका आता उमेदवारांची शिस्त, सजगता आणि परीक्षा संस्कार तपासणार आहे. maharashtra लोकसेवा आयोगाने MCQ परीक्षांच्या उत्तरपत्रिका आणि मूल्यमापन प्रक्रियेत मोठे फेरबदल केलेत. या नव्या प्रणालीत उत्तरपत्रिका दोन प्रतींमध्ये दिली जाणार आहे. एक मूळ प्रत आयोगाकडे जाणार असून दुसरी प्रत उमेदवाराकडे राहणार आहे. म्हणजेच परीक्षा दिल्यानंतरही मी काय मार्क केलं होतं हा प्रश्न उमेदवार स्वतः तपासू शकणार आहे. पारदर्शकतेकडे टाकलेलं हे पहिलं पाऊल मानलं जात आहे. उत्तरपत्रिकेचा पहिला भाग फक्त उत्तरांसाठी असेल, तर दुसऱ्या भागात परीक्षेचं नाव, seat number, प्रश्नपत्रिकेचा क्रमांक, विषय कोड आणि उमेदवार तसेच पर्यवेक्षकाची सही असेल. परीक्षा संपताच हे दोन्ही भाग वेगळे केले जातील. याच सोबत उमेदवाराचा सीट नंबरही बदलतोय. आता 8 अक्षरांचा अल्फा न्यूमरिक क्रमांक नाही, तर संपूर्ण भरती प्रक्रियेसाठी एकच 7 डिजिटचा न्यूमरिक seat number वापरला जाणार आहे. ओळख स्पष्ट करून गोंधळ शून्य हा त्यामागचा उद्देश आहे. पण सर्वात मोठा बदल आहे पाचव्या पर्यायाचा. आतापर्यंत प्रश्न सोडून देणं म्हणजे उत्तर न भरता पुढे जाणं असा होता. आता तसं करता येणार नाही. एखादा प्रश्न सोडायचा असेल तर पाचवा पर्याय मुद्दाम निवडावा लागेल. तो निवडला नाही तर ते उत्तर न दिल्याबद्दलही थेट 1/4 गुण कापले जातील. म्हणजे शांततेत प्रश्न टाळणंही आता महागात पडू शकतं. चुकीचा पर्याय, एकापेक्षा जास्त पर्याय, खोडाखोडी, जास्त गडद शेडिंग या सगळ्यांना आता 25% negative marking असणार आहे. अगदी एकूण गुण दशांतात आले तरी ते वैध धरले जातील. म्हणजे प्रत्येक छोटा गुणही महत्वाचा ठरणार आहे. आयोगाने स्पष्ट इशारा दिलाय की सही विसरली, चुकीचा पेन वापरला, अतिरिक्त खुणा केल्या, प्रश्नपत्रिकेचा क्रमांक भरला नाही किंवा ओळख माहिती अपूर्ण ठेवली तर संपूर्ण उत्तरपत्रिकाच अवैध ठरू शकते. मेहनत कितीही केली असली तरी नियम मोडला तर परीक्षा संपली, एवढं स्पष्ट चित्र आहे. हे बदल का? कारण आयोगाला आता चुकांपासून मुक्त, पारदर्शक आणि शिस्तबद्ध परीक्षा प्रक्रिया हवी आहे. उत्तर तपासणीतील तांत्रिक गडबडी कमी करायच्या आहेत, गैरप्रकारांना आळा घालायचा आहे आणि प्रत्येक उमेदवाराला समान न्याय द्यायचा आहे. थोडक्यात सांगायचं तर MPSC आता केवळ ज्ञान नाही, तर परीक्षेतील शिस्तही तपासणार आहे. अभ्यासासोबतच मार्किंगची सवय, नियमांची जाणीव आणि शांत डोकं याच गोष्टी 2026 नंतर यशाचं नवं सूत्र ठरणार आहे.